Sharad Pawar, Uddhav Thackeray आणि Dhananjay Munde यांच्यात चर्चा सुरू झालेली आहे. रेनेसान्समध्ये बंद दाराआड या तीन नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. काल दिवसभर Dhananjay Munde हे अजितदादांबरोबर होते, त्यामुळे आता धनंजय मुंडेंबरोबर Uddhav Thackeray आणि Sharad Pawar हे चर्चा करत आहेत. हॉटेल रेनेसान्समध्येच हे तिघंही आहेत आणि काही वेळापूर्वीच रेनेसान्समध्ये Sharad Pawar यांनी आमदारांशी, राष्ट्रवादीच्या आमदारांशी संवाद साधला आणि आता ते Dhananjay Munde यांच्याशी चर्चा करत आहेत. काल दिवसभर Dhananjay Munde अजितदादांबरोबर होते. काल संध्याकाळी उशिरा ते राष्ट्रवादीच्या गोटात परतले आणि आता Sharad Pawar, Uddhav Thackeray आणि Dhananjay Munde या तिघांची बंद दाराआड चर्चा सुरू आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांच्याकडून. दीपक, Dhananjay Munde काल दिवसभर अजितदादांबरोबर होते आणि त्यामुळेच आता त्यांच्याबरोबर या दोन नेत्यांची होणारी ही चर्चा तितकीच महत्त्वाची आहे. विशेषतः ही चर्चा आता बंद दाराआड होतीये.
हिमाली, Dhananjay Munde यांच्या भूमिकेबद्दल पक्षात अनेक नेते जे आहेत किंवा कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते अजूनही संशय व्यक्त करतायत. कारण Dhananjay Munde काल दिवसभर गायब होते आणि शपथविधी कार्यक्रमाच्या वेळेला धनंजय मुंडेंच्या जवळची माणसं ही अजित पवारांबरोबर राजभवनवर होती. त्याच्या आधी पूर्ण रात्रभर Dhananjay Munde गायब होते. कदाचित ते अजित पवारांबरोबर असणार. राजभवनवर Dhananjay Munde दिसले नसले तरी Dhananjay Munde यांच्या जवळची माणसं मात्र निश्चितच राजभवनवर होती. त्यामुळे धनंजय मुंडेंवरती संशय जो आहे तो वाढतोय. काल 4 वाजता जी पक्षाची बैठक होती त्या पक्षाच्या बैठकीला Dhananjay Munde आले, मात्र तेव्हा सुद्धा त्यांची बॉडी लँग्वेज काही वेगळंच सांगत होती. नेहमीचे Dhananjay Munde या बैठकीत किंवा त्या ठिकाणी वावरताना दिसत नव्हते. जेव्हा Dhananjay Munde परतले यशवंतराव चव्हाण केंद्रामध्ये तेव्हा आणि नंतर निघताना सुद्धा जेव्हा आम्ही त्यांना बघितलं तेव्हा त्यांची बॉडी लँग्वेज आम्हाला वेगळी जाणवत होती. नेहमीचा जो वावर धनंजय मुंडेंचा असायचा, अगदी कॉन्फिडंट असा वावर, तसा वावर धनंजय मुंडेंचा जाणवत नव्हता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या मनात सुद्धा अजूनही कुठेतरी Dhananjay Munde यांच्याबद्दल शंका आहे का, संशय आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळेच Sharad Pawar, Uddhav Thackeray हे सुद्धा धनंजय मुंडेंशी चर्चा करतायत. Uddhav Thackeray जे रेनेसन्सला आलेले आहेत त्यांचा हाच उद्देश आहे की ज्या आमदारांचं मन कुठे दोलामय आहे किंवा जे आता जरी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर असले तरी त्यांच्याबद्दल संशय आहे, अशाशी सुद्धा स्वतः Uddhav Thackeray सुद्धा चर्चा करतायत, त्यांची समजूत करतायत. आणि त्याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून Dhananjay मुंडेंबरोबर Sharad Pawar आणि त्यांच्याबरोबर Uddhav Thackeray सुद्धा चर्चा करत असल्याची माहिती आपल्याला आहे.
दीपक, Dhananjay Munde देखील आता हॉटेल रेनेसान्समध्येच मुक्कामी असणार आहेत का?
त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे जे नेते आहेत, हेमाली, काल जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आमदार एका बसमध्ये बसून हॉटेल रेनेसन्सला आले त्याच बसमध्ये Dhananjay Munde सुद्धा होते आणि त्याच बसमध्ये आमदारांबरोबर बसूनच Dhananjay Munde या ठिकाणी आलेले आहेत. पक्षाने त्यांना या ठिकाणी थांबायला सांगितलं आहे, मात्र तरी सुद्धा Dhananjay Munde पुढे काही वेगळं पाऊल उचलू नये. आता Dhananjay Munde जरी हॉटेल रेनेसन्समध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या आमदारांबरोबर असले तरी जेव्हा बहुमत सिद्ध करण्याची वेळ तेव्हा Dhananjay मुंडेंनी कुठली वेगळी भूमिका घेऊ नये किंवा आता सगळेच आमदार एका ठिकाणी आहेत त्या आमदारांना फोडण्याचा प्रयत्न धनंजय मुंडेंनी करू नये असा कुठेतरी प्रयत्न जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांकडून सुरू आहे. आणि त्यामुळेच Uddhav Thackeray सुद्धा विशेष म्हणजे धनंजय मुंडेंशी चर्चा करतायत, Sharad Pawar चर्चा करतायत आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि Dhananjay मुंडेंनी वेगळं पाऊल उचलू नये असा प्रयत्न जो आहे तो या नेत्यांचा निश्चितच असणार आहे, अशी माहिती आपल्याला मिळते.
दीपक, जसं धनंजय मुंडेंबरोबर बंद दाराआड या दोन महत्त्वाच्या नेत्यांची चर्चा होते आहे, त्याचप्रमाणे जे अजितदादांबरोबर राजभवनावर गेले होते मात्र जे परत काल संध्याकाळपर्यंत म्हणा किंवा काल रात्रीपर्यंत म्हणा जे परतलेले आहेत राष्ट्रवादीच्या गोटात, त्यांच्याबरोबर सुद्धा ही अशी बंद दाराआड चर्चा होणार आहे का प्रत्येकाबरोबर, त्या जे परत आले आहेत त्यांच्याबरोबर?
हेमाली, त्या संदर्भात माहिती मिळू शकलेली नाहीये. मात्र पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ या ठिकाणी आहेत. भुजबळ काही आमदारांशी वैयक्तिक चर्चा करतायत अशी माहिती आहे आणि ज्या आमदारांबद्दल संशय असेल त्या आमदारांशी निश्चितच Sharad Pawar सुद्धा चर्चा करतील अशी शक्यता आहे, कारण Sharad Pawar या ठिकाणी आमदारांना भेटण्यासाठीच आलेले आहेत. Uddhav Thackeray जे आले ते बैठकीसाठी आलेत, पण Uddhav Thackeray सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांशी चर्चा करतायत. काल एक बैठक जी झाली यशवंतराव चव्हाण केंद्रामध्ये, त्या ठिकाणी शरद पवारांनी सामूहिकपणे सामुदायिकपणे सगळ्या आमदारांशी चर्चा केलीच, मात्र आता वैयक्तिक चर्चा सुद्धा करण्याची शक्यता नाही. ज्या आमदारांवर जास्त लक्ष असेल, ज्या आमदारांचा बद्दल राष्ट्रवादी काँग्रेसला संशय असेल, जे अजित पवारांबरोबर गेले होते, त्यामुळे निश्चितच ही भूमिका जी आहे राष्ट्रवादी काँग्रेसची ती प्रत्येक आमदार सांभाळणं ही आहे आणि बहुमताच्या वेळेला सुद्धा आमदार आपल्याबरोबर राहावेत असे साधारणतः प्रयत्न आहे जो असा तो राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आणि स्वतः शरद पवारांकडनं केलेला जातोय आपल्याला या ठिकाणी दिसतोय.
नक्की दीपक, तुर्तास धन्यवाद. वेळोवेळी आम्ही याबाबत तुमच्याकडून अधिक माहिती घेतच राहू.